गोवंशीय सदृश्य प्राण्याचे दोन शिरावेगळे धड स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्रीच्या उद्देशाने कत्तल केलेले अंदाजे 200 किलो वजनाचे संशयित गोमांस कब्जात बाळगल्याप्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. MIDC पोलिसांनी नई जिंदगीतील शोभादेवी नगरात टाकलेल्या छाप्यात शुक्रवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आलाय. या त्रिकुटाने व्यापारीच्या सांगण्यावरून 9 गोवंशीय प्राणी वेगवेगळ्या ठिकाणी बांधून ठेवल्याचे निदर्शनास आल्यावर त्यांची मुक्तता करण्यात आली. याबाबत मिळालेली माहिती अशी की मजरेवाडी शोभादेवी नगरात व्यापारी याच्या सांगण्यावरून तिघा मांस विक्रेत्यांनी 200 किलो संशयित गोवंशीय मांस विक्रीसाठी बाळगल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. यावेळेस त्या ठिकाणी जिवंत काळ्या पांढऱ्या रंगाची गाय व काही अंतरावर प्लॉट नंबर 307च्या बाजूला प्लॉट शोभादेवी नगर सोलापूर येथे पत्रा कंपाऊंडमध्ये व शेडमध्ये 7 देशी पांढऱ्या रंगाच्या गायी व एक लालसर रंगाचा नर जातीचा गोवंश कोंडून ठेवल्याचे दिसून आले. हे गोवंशीय प्राणी कत्तल करण्याच्या इराद्याने कोंडून ठेवल्याचा पोलिसांचा संशय आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई 1904 नारायण सुरेश वसेकर यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार फकीर अहमद गालिब साब कुरेशी वय 24 वर्षे, राहणार प्लॉट नंबर 75 शिवगंगा नगर नई जिंदगी मजरेवाडी, गौस अजीज कुरेशी वय 40 वर्षे, राहणार फॉरेस्ट मस्जिद समोर सोलापूर आणि मजहर मुर्तुज शेख वय 38 वर्षे, राहणार प्लॉट नंबर 8 साईनाथ नगर भाग 2 सोलापूर यांच्या विरुद्ध भादवी 429 महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1995 कलम 5 क 9 9 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या त्रिकुटाने प्राणी सैफन कुरेशी उर्फ व्यापारी याच्या सांगण्यावरून विक्रीकरिता कापून व कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवली होती, असाही MIDC पोलिसांचा संशय आहे. पोलीस उपनिरीक्षक गाढवे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.